वाहन चालकांना रक्षाबंधन दिनानिमित्त सुरक्षा राखी बांधून वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे असे समजावून यावर्षी रक्षाबंधन साजरी करण्यात आली. रक्षाबंधन हा पवित्र सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या ताराराणी ब्रिगेड अध्यक्ष वंदना मोरे या विविध कार्यक्रमाचे आयोजन करीत असतात. तसेच सामाजिक कार्यात स्वतःला पूर्ण झोकून विविध कार्यक्रम राबवत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील वाहतूक शाखेचे नियम न पाळणाऱ्या दुचाकी वाहन चालकांना थांबवून त्यांना सुरक्षा राखी बांधून वाहतूक नियमांचे तंतोतंत पालन करावे अशी शपथ देण्यात आली. भाऊ बहिणीची रक्षा करण्याचे वचन रक्षाबंधन दिवशी दिले जाते. सालाबादप्रमाणे ताराराणी ब्रिगेड मार्फत हा सण साजरा करण्यात आला. त्याचबरोबर सदैव आपलं रक्षण करणारे पोलीस बांधव, कर्तव्यदक्ष अधिकारी हे देखील सणाच्या दिवशी सुट्टी न घेता आपले कर्तव्य बजावत असतात. त्यांना देखील ताराराणी ब्रिगेडच्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी राखी बांधली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप आरोटे, पोलीस उपनिरीक्षक सरिता मनवर, पोलीस उपनिरीक्षक बाळा जाधव, सुभाष म्हात्रे, रतन बागुल, अमित सावंत, निलेश कांबळे, आशा पापल व संगीता भगत यांच्या सोबत खालापूर पोलीस स्टेशनमध्ये राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा शिवमती वंदना मोरे, राष्ट्रीय उपाध्यक्षा शिवमती कविता खोपकर, रायगड जिल्हा अध्यक्षा शिवमती वर्षा मोरे, खालापूर तालुका अध्यक्षा शिवमती किशोरी चेऊलकर, खोपोली शहर उपाध्यक्षा शिवमती वर्षा वडजे, सचिव सुखदा बने, कार्याध्यक्षा मनीषा नरंगळे, सदस्य सुनंदा कोहोक उपस्थित होत्या.
रक्षाबंधन हा आज पवित्र सण देशभरामध्ये साजरा होत आहे. प्रत्येक बहिणी आज कुठेही असले तरी आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी जात असतात. पण पोलीस डिपार्टमेंट आणि बरेचसे असे शासकीय डिपार्टमेंट आहेत, आर्मी आहे, पोलीस आहे, हॉस्पिटल्स आहेत, जे 24 तास लोकांच्या सेवेसाठी सज्ज असतात, दक्ष असतात. अशा लोकांना कुठलेही सण उत्सव साजरे करण्यासाठी जाता येत नाही, कारण नागरिकांच्या संरक्षणासाठी ते ह्या ठिकाणी सतत आपल्याला कार्यरत असताना दिसतात. परंतु ते सगळ्यांचंच रक्षण करत असतात, कायद्याच्या सर्व बाजू पडताळून. पण हे करत असताना आमच्या ताराराणी ब्रिगेडच्या लक्षात आलेलं आहे की जे लोक ह्या सणापासून अलिप्त आहेत अशा लोकांचा रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधून सन्मान करणं हे अति गरजेचं आहे. पोलीस हा आमचा जिव्हाळ्याचा आणि नात्यातला भाऊ आहे सगळ्यांसाठी. आणि हे पोलीस देशभरामध्ये सीमेवर आहेत, तैनात आहेत, चौका चौकात आपल्याला दिसतात, प्रत्येक ठिकाणी ते सतत कार्यरत असताना दिसतात आणि सगळ्यांची सुरक्षा करण्याचं काम करतात. अशा वेळेला आम्ही सर्व भगिनींनी ह्या पोलिसांना राखी बांधून त्यांना सुरक्षा मिळावी, त्यांना चांगलं मंगल आयुष्य मिळावं आणि त्यांच्या प्रगती व्हावी, त्यांच्या सेवेमध्ये प्रगती व्हावी, आमच्या प्रत्येक भावांना त्यांच्या कार्याबद्दल चांगले अवॉर्ड्स मिळावे असे या ठिकाणी ताराराणी ब्रिगेडतर्फे आम्ही त्यांना शुभेच्छा देतोय. आणि हा कार्यक्रम खालापूर पोलीस स्टेशनला खालापूर DYSP, Khalapur PI आणि हे सर्व खालापूर पोलीस दक्षता कमिटीच्या आमच्या सगळ्या महिला, दक्षता कमिटीसाठी सज्ज असणाऱ्या आमच्या सगळ्या पोलीस भगिनी, ह्या सगळ्यांचं ह्या ठिकाणी मी आभार मानते आणि अभिनंदन करते.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.